नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी आणि चविष्ट रेसिपी शेंगदाण्याचे लाडू. घरगुती, पौष्टिक आणि पटकन तयार होणारी. मी इथे सगळ्यात 2 किलो शेंगदाणे घेतले आहेत. ते मंद आचेवर खरपूस भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याचे वरचे साल अलगद असे चोळल्यानंतर निघतील असे भाजून घेणे. नंतर मी एक गुळाची ढेप घेऊन ती कापली आहे. तुम्हाला गूळ वितळून लाडू करायचे असतील तरी करू शकता. मी इथे न वितळता गूळ कापून लाडू केले आहेत. मला आमच्या घरामध्ये तसे आवडतात, त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने लाडू आवडतील त्या पद्धतीने करू शकता. गूळ वितळूनही अगदी उत्तम पद्धतीचे लाडू तयार होतात. इथे मी कापून त्याला नंतर मिक्सरमध्ये काढून घेतले आहेत. शेंगदाणे आणि भाजलेले शेंगदाणे आणि थोडा गूळ अशा प्रकारे मी दोन्ही एकसारखं वाटण केलं आहे. मी एकदम बारीक नाही वाटलेले, थोडं क्रंची लागण्यासाठी थोडं ठोकर शेंगदाण्याचे कण दाताखाली एकदम आले की क्रंची लागण्यासाठी मी ठोकर वाटलं आहे. त्यामध्ये मिक्सरमधून हे दोन्ही एकत्र काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण एक जीव केलं आहे, एक मिक्स करून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर मी या पद्धतीने त्यानंतर मी थोडं हाताला तूप लावून याचे चांगला हाताने गोल लाडू बनवला आहे. लाडू बनवण्यासाठी एकजीव करून हाताने एकदम गोल आकार, तुम्हाला ज्या आकाराचे लाडू आवडते त्या आकाराचे लाडू बनवू शकतात. मी अशा प्रकारे एक एक लाडू करून सगळ्या मिश्रणाचे लाडू तयार करून घेतले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे लाडू पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही करू शकता. इथे मी मीडियम आकाराचे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, मीडियम आकाराचे लाडू वळून घेतले आहेत. एक एक लाडू वळून घेतला आहे. तर मंडळी, असे झाले आहेत आपले झटपट शेंगदाण्याचे लाडू. जर व्हिडिओ सगळे लाडू बनवून झाल्यानंतर मी ते एका डब्यामध्ये पॅक घट्ट अशा पॅक डब्यामध्ये मी एक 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 लाडू असे व्यवस्थित ठेवले आहेत. अशा प्रकारे माझे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. पौष्टिक आणि थंडीमध्ये उत्तम अशा प्रकारचे लाडू चवीलाही बेस्ट लागतात आणि एनर्जीसुद्धा देतात. अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. त्यानंतर मी डब्यात एक एक लाडू व्यवस्थित भरून घेतला आहे. व्यवस्थित सगळे लाडू भरून घेतल्यानंतर मी डब्याचं पॅक झाकण लावल्यानंतर तर अशा प्रकारे आपले लाडू तयार आहेत. तर मंडळी, असे झाले आहेत आपले झटपट शेंगदाण्याचे लाडू. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया.